गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण आलो आहे श्री रेणुका देवी यांच्या दर्शनासाठी. आज नवरात्रीचे पहिला दिवस आहे आणि घट बसण्याचा हा पहिला दिवस आहे, पहिली माळ म्हणतो आपण. तर ह्या दिवशी माझ्या नशिबात आलं आहे रेणुका देवीचं दर्शन घेण्याचं. तर आम्ही सकाळी लवकर रेणुका देवीच्या दर्शनाला आलो आहे, तरी पण खूप गर्दी आम्हाला भेटली. हे बघा लाईन. आता आम्ही गाभाऱ्यात एंट्री करतो आहे. एंट्री केल्यानंतर उजव्या साईडला हनुमानाचं मंदिर आहे आणि हे पुढे अजून देव आहे. आम्ही एवढ्या सकाळी येऊन सुद्धा आम्हाला साधारण 1.5 तास हे लाईनीत उभं राहावं लागलं आणि फायनली आम्ही देवीच्या गाभाऱ्यात आलो आहे. देवी खूप छान अशी नटवलेली होती, सजवलेली होती. तुम्ही बघू शकता किती छान देवीचं दर्शन आम्हाला असं झालंय. या पद्धतीने देवीचं दर्शन घेऊन आल्यानंतर हा एक्झिट मार्ग आहे. इथून आम्ही बाहेर आल्यानंतर हे बघू शकता मंदिर बाहेरचा परिसर जो आहे तो किती छान असं झेंडूच्या माळेंनी सजवलेला आहे. ज्यांना मुखदर्शन घ्यायचं असेल ते ह्या ठिकाणाहून मुखदर्शन घेऊ शकतात. समोरच आपल्याला देवीचे पूर्ण दर्शन हे मुखदर्शनासाठी उपलब्ध आहे. हे अहिल्याबाई होळकरांची प्रतिमा आहे आणि इथं अखंड ज्योत ही मंदिरात लावलेली असली तर सर्व भाविक इथं येऊन तेल अर्पण करतात. हे बघा, देवीचं दर्शन बाहेरून ह्या पद्धतीने केलं जातं आणि हा बाहेर निघण्याचा मार्ग. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट्स करा अँड सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.